मित्रांनो, मैदानामध्ये बघा सोय पहिल्यांदाच मला वाटतं असली सोय केली का हो?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
कुठलं गाव दादा तुमचं?
उरुळी कांचन.
उरुळी कांचन होय.
हो.
आता ही कसं काय ही असली सोय केली?
ही काय वडापावने त्रास होतोय घरी गेल्यावर.
होय,
मग काय,
वडापावना त्रास होतोय ना?
वडापावनं वेळ खाल्ल्यावर त्रास होतोय.
मग सगळ्या अड्ड्यावर असंच होय, गॅस बीस सगळं.
सगळ्या सगळ्या अड्ड्यावर आज पण कसा सगळं संघच असतं.
आणि त्यांचा काय परिचय, त्यांचं काय नाव?
ही पहिलं गेलेत आमचं पंधाऱ्याचं.
होय, काय नाव त्यांचं?
हम्म ह्यांचं गणेश जगताप पंधरे.
बनाव देते
मग आचारीच आहे.
आचार्य ती होय.
हॉटेल आहे त्यांचं घरचं.
आयला मग एक नंबर काय काय नाव ते?
त्यांचा व्यवसाय ते बटर आहे.
तू पाय काय बटर आहे होय.
हम्म
<laughs>
आणि जे ड्रायव्हर म्हणजे अशी मोठ्यांच्या गाड्या आणून येतात का नाही, त्यांच्यासाठी काय सोय आहे ही.
हा, काय बोलताय?
ड्रायव्हर येतात, आमची गाडी आणत नाही तर दुसऱ्याची आणतात.
हा
गरीबाची काय त्यांना जमत नाही सर्वसामान्य गाडी मालकाची आणायला.
हा
ते येऊन जेवतात त्या बघा तिकडे त्यांची बी बाहेर घ्या.
हा, मग त्यांची पण आता बाहेर येतो. कुठले ड्रायव्हर आहे ती?
छोट्या ड्रायव्हर कोण आहे?
छोट्या ड्रायव्हर कोरायाच आहे ती बघा. छोट्या ड्रायव्हर काय सांग चला. होय, आज ही सोय लय खतरनाक सोय आहे राव ही.
काय म्हणताय? अहो ही रोज असतं त्यांचं, म्हणजे ते अं, बाजीराव पक्ष ग्रुप उरुळ कांचन त्यांचं प्रत्येक अड्ड्यात हे असं नियोजन असतं.
हा हा, आता ही सगळ्यांनी नियोजन केलं असं तर काय होईल,
काय उलट भारी हीच, मग खर्च बी कमी होतोय आणि त्रास पण होत नाही ना.
आहे का ना? हा, काय खाताय आज ही काय?
आज परोठा पनीर.
हा, असल्या उन्हाचं पण गरम होतंय का?
आता गरम तर होतच का, आता हॉटेलमध्ये जेवायचं म्हणलं गरम होत नाही, ते बी गरम होणार.
हा, आज कुठल्या कुठल्या गाड्या आणल्या हो?
आज ते ह्यांचा पक्षा आणि पंधराचा रायबा आणि आपला कराडचा लखन आणि संभाजीनगरचा पिस्तूल.
हम्म, होय होय.
हम्म.
आता हे नियोजन सगळ्याच अड्ड्यात असतं जेवण.
प्रत्येक अड्ड्यात असतं. ज्या अड्ड्यात पक्ष आणि बाजीगर पळायलाय त्या अड्ड्यात असं नियोजन असतं.
हा,
म्हणजे अनिकेत शेठ कांचन आणि सागर नाना खुडे यांची बैल जर पळाय असली की असं नियोजन असतं.
होय. छोट्या ड्रायव्हर, आता गाड्या तुम्ही हाणताय, आता ही संघटनेने नियम वगैरे केले ते, त्यापासून काय आता बदल होतोय का एवढ्या दोन दिवसात?
हा बदल चालला ना खूप.
काय काय बदल जाणवलं तुम्हाला?
जे आज पहिले चिट्ट्यांचा गोळ व्हायचा तो बंद झालाय.
हम्म,
खालनं सोडणारे आता सुट्टी मेकर जरा व्यवस्थित सोडायला लागल्यात.
हा
परत थोडं परत काम समालोचक चांगले करतात.
हा,
चांगलं बदल चांगला आहे होतोय हळूहळू,
आता ही थर्ड अंपायरचं काम आल्यापासून जरा चांगलंच झालंय बरं.
चांगलं झालंय. जे पहिले समालोचक बाबा पंचांना विचारून निकाल देत होते ते न करता आता स्वतः बी निकाल देतात.
हा, कारण आज पण एक निकाल जरा ही झालेला, गडबड झालेली,
त्यांनी क्लिअर केला की
समालोचकांनी एकदम करेक्ट निकाल दिला.
थर्ड अंपायरचं काम चांगलं करतात. काय होतं आता अड्डा घेणारी बरेचसे नवीन येतात ना, तर समालोचक रोज ह्यातच आहेत ना, त्यांना रोज आता कसं अनुभव आहेच ना जास्त, त्यामुळे ते करते व्यवस्थित काम.
हा हा, हम्म हम्म, छोटा ड्रायव्हर, आता तुम्हाला मला वाटतं कमी वयात लय आणि मोठा अनुभव आला.
हे राव बाकी राव माझं राव सेमी निघते ना.
जेवा जेवा. सीमे आता निघणार आहे ती.
मग काय
छोट्या ड्रायव्हर जेवाच्या भूक लागली ना लय.
मग काय लांब नाले या
गाड्या दोन मारल्या ना. गाड्या आज कुठली गाडी चांगली वाटली पळाली?
लांब नाले. दोन्ही चांगल्या पळाल्यात, पक्षाने रायबाची चांगली पळाली आणि लखन पिस्तूलची चांगली पळाली.
छोट्या ड्रायव्हर, तुम्ही अं, पायऱ्यांचं पण नियोजन करता ना?
हा करतो, पण आपल्या घरच्या बैलांच.
घरच्या बैलांच. बरं चालतंय, जेवा मग हा.
धन्यवाद.